Audio Jungle.
कोमल नाजूक. मान्य आहे, ती आहे कोमल नाजूक, पण तिच्या इच्छाशक्तीपुढे आकाशही नमतो वाकून. मान्य आहे, ती आहे थोडीशी जिद्दी, थोडीशी अहंकारी. मान्य आहे, आहे ती थोडीशी जिद्दी, थोडीशी अहंकारी, पण तीच पिल्लांना भरवते खास उपाशी राहते. मान्य आहे, ती आहे सौंदर्यवती मानिनी, आपल्या सौंदर्याचा अहंकार ठेवणारी, पण ती प्रीतीच्या सागरात देते स्वतःला झोकून. मान्य आहे, ती आहे भित्री काकूबाई. मान्य आहे, ती आहे भित्री काकूबाई, पण अन्यायाविरुद्ध होते वाघीण आणि पडते शत्रूवर तुटून. मान्य आहे, ती सांभाळते चूल आणि मूल, चूल आणि मूल हा स्त्रियांचा धर्म म्हणतात. मान्य आहे, ती आहेच, सांभाळते चूल आणि मूल, पण सक्षमपणे प्रत्येक क्षेत्रात जाते आपला ठसा उमटवून, जाते आपला ठसा उमटवून. धन्यवाद. यानंतर एक परफॉर्मन्स होणार आहे आणि याच्यावर तुम्हाला सगळ्यांना इथं डान्स करायचा आहे. तर
मनभर जळाला, क्षणाक्षणाला परीक्षा आणि परिमळही मिळाला. कधी माथ्यावर सूर्य तळपला, सख्या तूच प्रेमाचा गारवा दिला. कधी माथ्यावर सूर्य तळपला, सख्या तूच प्रेमाचा गारवा दिला. डोंगरासम मजसवे उभा ठाकला, म्हणून माझा सोनेरी उदय झाला. कोणा काय दिले, कुणी काय घेतले, कोणा काय दिले, कुणी काय घेतले, जमा खर्च आयुष्याचा मुठभर. उरलेल्या त्या जखमा वाहून जाऊ दे ओंजळभर. कधी उदय झाला जाणले नाही, कधी उदय झाला जाणले नाही, कुठे संपणार हा रात्री प्रहर, कुठे संपणार हा रात्री प्रहर. नको काळजावर ओझे बोलाचे, भल्या बुऱ्या भल्या बुऱ्या अनुभवाचे जहर. अंधारलेल्या या वाटांवर तूच झालास माझा दिनकर, अंधारलेल्या या वाटांवर तूच झालास माझा दिनकर. जीवन संध्या होतच आली बघ, ये ना जरा विसावू या वळणावर, जरा विसावू या वळणावर.
सुके सुके बोंबील हाले काय ग तुम्ही केले? सुके सुके बोंबील हाले काय ग तुम्ही केले?
असं मला वाटलं धन्य ते खिल्लेच हाय, मी भिंतीला ठोकलं.
चक्कीवरून पीठ हल काय ग तुम्ही केलं? चक्कीवरून पीठ हल काय ग तुम्ही केलं?
अयो, मला वाटलं सख्या ते पावडर हाय, म्या तोंडाला फासले.
काशी ग काशी तुझी सवय कशी, जरा बोल माझे पाशी ग.
काश रे काश करू नको तमाशा, कसं बाबू तुझ्याशी र.
अरे पाठीमंदी राखेल होत काय ग तुम्ही केलं? पाठीमंदी राखेल होत काय ग तुम्ही केलं?
मला वाटले धन्य ते अत्तर हाय, तुझ्या कपड्यांना लावलं.
हे पानासाठी चुना हल्ला काय ग तुम्ही केला? पानासाठी चुना हल्ला काय ग तुम्ही केला?
मला वाटले धन्य ते लोणीच हाय, मी पावासनी लावलं.
हे कशी ग कशी तुझी सवय कशी, जरा बोल माझे पाशी ग.
हे काश ग काश करू नको तमाशा, कसं वागू तुझ्याशी र.
हे सिनेमाची तिकीट हल्ली काय ग तुम्ही केली? सिनेमाची तिकीट हल्ली काय ग तुम्ही केली?
दोस्ताच्या संगतीनं खेळायला गेली अन मजा बी केली.
हे चाराण्याचे तीन हल्ले काय ग तुम्ही केले? चाराण्याचे तीन हल्ले काय ग तुम्ही केले?
मला वाटले धन्य ते फुगच हाय, मी पोरांना वाटले.
काशी ग काशी तुझी सवय कशी, जरा बोल माझे पाशी ग.
काश ग काश करू नको तमाशा, कसं वागू तुझ्याशी र.